नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक कर्ज घेताना ही अट नसणार सक्तीची, मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही शेतकऱ्यांसाठी खुशखबर काय आहे व मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय कोणता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक कर्ज घेताना ही अट नसणार सक्तीची, मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय. बघा, राज्यामध्ये सर्वत्र या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या बाबत सरकारकडून नवनवीन माहिती आणि योजना येतच असतात. अशातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आणलेली आहे. महाराष्ट्रात बहुतांश लोक हे शेती हा व्यवसाय करतात, त्यामुळे सरकार देखील शेतकऱ्यांना नेहमीच पाठिंबा देत असते. त्याचप्रमाणे बँक देखील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात मदत करत असते आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना बँकेने चांगले कर्ज द्यावे असे आवाहन देखील एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. बघा, बँकांच्या समितीबाबत 163व्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना त्यांच्या सिबिल स्कोअरबाबत कोणतीही सक्ती केली जाऊ नये. त्याचप्रमाणे राज्यातील जिल्हा सहकारी बँका, प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांचे बळकटीकरण करण्याकडे प्राधान्य दिले जावे, हा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. बघा पुढे कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आलेला आहे. यावेळी 2024-25 साठीच्या 41,286 कोटी रुपयाचा वार्षिक पत आराखडा देण्यास मान्यता देखील दिलेली आहे. तसेच जिल्हास्तरीय बँक सल्लागार समितीच्या बैठकीसाठी RBI तसेच नाबार्डकडून समन्वय अधिकारी पाठवण्यात यावे असे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की शेती हे महाराष्ट्राचे बलस्थान आहे. महाराष्ट्र कृषीप्रधान आणि प्रगतशील आहे. महाराष्ट्राने कृषी क्षेत्रात अनेक नवीन प्रयोग केलेले आहेत. आमचा शेतकरी प्रामाणिक आणि स्वाभिमानी आहे, परंतु निसर्गाच्या कोपामुळे त्याच्यावर संकट येते. अशा वेळी आम्ही शासन म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिलो आहोत.
आम्ही शेतकऱ्यांना मदत करतो. बँकांना त्यांना संकट काळात आर्थिक पाठबळ न दिल्यास त्यांना अन्य मार्गाने पैसा उभा करावा लागतो, त्यामुळे आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलावे लागते. शेतकरी जगला तरच आपण सगळे जगू, असे मुख्यमंत्री या ठिकाणी म्हणालेलं आहे. बघा, एकूणच मुख्यमंत्री साहेबानं जे महत्त्वाचं मोलाचं वाक्य या ठिकाणी उद्गारलेलं आहे ते या ठिकाणी खरंच शेतकऱ्यांसाठी एक भारावणारं आहे. बघा, या बैठकीत फडणवीस, उपमुख्यमंत्री पवार, महसूल मंत्री विखे पाटील, सहकार मंत्री वळसे पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीही अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांची मांडणी केली. यावेळी सहकारी बँकेचे बळकटीकरण, शेतकऱ्यांना कर्ज देताना सहकार्य करण्याच्या मुद्द्यावर चर्चा झाली. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही अपडेट जी आहे ती शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. पीक कर्ज घेताना ही अट नसणार सक्तीची, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.